हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असाल. मी पण मस्त आहे आणि तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला माझं Productive morning routine दाखवणार आहे. मॉर्निंग रुटीन माझं कसं असतं, डेली चेंज होत असतं मॉर्निंग रुटीन, पण आज थोडं वेगळं आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. आणि आज थोडं उशिरा उठले होते मी, कारण तब्येत थोडी खराब आहे माझी, त्याच्यामुळे मग मी उशिरा उठलेली. आणि उठल्यानंतर मग मी पहिलं फ्रेश झाले आणि फ्रेश झाल्यावर जे पहिलं काम असतं ते म्हणजे स्किन केअर. तर मी स्किन केअर इथं करून घेतलेली आहे आणि नंतर मग मी माझ्या डोळ्यांना काजळ लावून घेते आहे, कारण आहे ना डोळे खूप दुखत होते माझे, का काय माहिती दोन तीन दिवस झालं डोळेच खूप दुखत आहेत आणि असं पाहावंसंसुद्धा वाटत नाही स्क्रीनकडे. मी नाईलाजास्तव दोन तीन दिवस व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत, म्हणजे जे होते ते व्हिडिओ मी बनवलेले होते तर तेच मी अपलोड केलेले आहेत. आणि आज म्हटलं चला फ्रेश व्हिडिओ देऊया म्हणून मग मी फ्रेश व्हिडिओ बनवलेला आहे. तर स्किन केअर करून झालेले आहे, काजळ पण लावलेलं आहे. काजळ लावायला मला प्रचंड आवडतं, छान दिसतं काजळ. आणि काजळ लावल्यानंतर ना डोळे पण आपले खूप छान आणि उठावदार दिसतात, म्हणून मग मी ते काजळ लावत असते. कधी कधीच लावते, डेली नाही लावत. तर आता आज मी म्हटलं की चला आज सकाळच्या वेळेला ना घरातली थोडीफार तरी क्लिनिंग होऊन जाऊ दे. स्वयंपाक असंही उशीरच झाला होता उठायला, त्यामुळे स्वयंपाक थोडा उशिराच करणार होते. मग म्हटलं अगोदर आपण आहे ना घरामधली जी काही छोटी मोठी कामं असतात ती सगळी करून घ्यावी. तर सोफ्याचे कवर धुतलेले होते मी त्या दिवशीच, पण उशांचे कवर धुतले नव्हते. मग हे सगळे कवर मी काढले बाजूला आणि सगळे कवर मी मशीनमध्ये टाकणार आहे. आणि हे दोन परीचे टेडी आहेत ना, ते पण काय करते मी तर सोफ्यावर ठेवते तिला खेळण्यासाठी, तर ते पण खराब झालेले, त्याच्यामुळे मग म्हटलं चला मशीनमध्ये टाकूया. असंही कपडे धुवून येणार आहेत, मग त्याच्याबरोबर हे टेडीसुद्धा धुवून येतील म्हणून मग ते पण टाकलं आणि लिक्विड पण टाकलं. ह्याने खूप छान स्मेल येतो कपड्यांचा, म्हणून मग मला हे आवडतं. हे सर्फ एक्सेलचं आहे. आणि मशीन मी आता मिनिटांवर लावत आहे, कारण सगळ्यात कमी मिनिटं एकोणीस आहे, त्याच्यामुळे एकोणीस मिनिटांवर मशीन लावलेले आहे. आणि आता त्याच्यानंतर घरातली क्लिनिंग आता चालू केली आहे मी. पहिलं तर मी झाडू मारते सगळीकडून व्यवस्थित, आणि झाडू मारताना डोअर ओपन ठेवते मी, कारण डोअर ओपन ठेवला ना झाडू मारताना कसं जास्त धूळ उडत असते, मग ती जास्त आपण ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत ना त्या वस्तूंवर न जाता असं दरवाजाबाहेर किंवा खिडकी वाटे असं बाहेर जात असते, त्याच्यामुळे मग मी दरवाजा थोडासा ओपन ठेवते. आता झाडू मारून घेणार आहे, कारण आहे ना सकाळच्या वेळेला पहिलं काम आपलं हेच असतं. सकाळी उठल्या उठल्या अंथरुणं काढणे, झाडू मारणे, तर हीच कामं असतात सकाळच्या वेळेला. तर मी आज फ्रेश झाली होती, कारण माझी तब्येत बरी नव्हती, म्हणून मग म्हटलं आपण फ्रेश झाल्यावरच आपण सगळी कामे करूया. म्हणून मग मी आज पहिला फ्रेश होऊन मग बाकीची कामे करायला घेतली. तर आज उशिरा उठल्यामुळे थोडंसं आळसल्यासारखं पण वाटत होतं, कारण लवकर उठण्याची सवय झालेली आहे आता. आणि हे झाड पाहू शकताय तुम्ही, ह्या झाडाला ना तीन दिवसाच्या फरकावरच मला पाणी द्यावं लागतं. रोज जर झाडाला पाणी दिलं ना तर झाड खूप खराब होतं ते, त्याच्यामुळे मग तीन दिवसाच्या फरकावर ह्या प्लांट्सला मी पाणी देते. तर आता सोफा पण मी क्लीन करून घेतला आहे. डेलीचं हे माझं रोजचंच रुटीन असतं, फक्त काही मागे पुढे रुटीन चेंज होत असतं, नाहीतर मग डेली रुटीन आपलं सेम टू सेमच असतं. तर आज उशीर झालेला आणि बाहेरचं मी झाडू मारून घेते. हा माझा बाहेरचा पॅसेज आहे. तर मी भरपूर वेळा तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. खूप छान पॅसेज आणि खूप मोठा पॅसेज आहे. काही काही फ्लॅटच्या पुढे ना अजिबात पॅसेज नसतो, दाराला दार असतं, पण असं काही नाही आहे. तुम्ही पाहू शकताय समोरचं दार आणि माझं दार किती डिफरन्स आहे. तर एवढा एरिया असा भेटतो आपल्याला. असं कधी काही सणवार असलं की रांगोळी वगैरे काढायची म्हटलं तर खूप छान प्रकारे रांगोळी काढता येते. चप्पल स्टँड व्यवस्थित राहतं, आपल्या कुंड्या पण व्यवस्थित तिथे ठेवल्या जातात झाडांच्या. आणि मी ह्या कुंड्या ठेवलेल्या आहेत, ऑर्गनाईज केलेल्या आहेत. खूप छान दिसतं दारापुढे दार उघडलं की एकदम फ्रेश वाटतं. तर आता मी पार लांबपर्यंत झाडू मारून घेते. दररोजचंच हे माझं रुटीन आहे, कारण दारापुढे मला अजिबात कचरा आवडत नाही. शेजारीच दाराला दार आहे, पण त्या ताई कधी झाडू मारत नाही बाहेर, अजिबात मलाच मारावा लागतो, कारण माझं घर आहे त्याच्यामुळे मला स्वच्छ ठेवावंच लागतं. आणि इथं आता मी झाडू मारून झालेला आहे. दोन तीन कामं झाल्यानंतर परत पुन्हा मी पाणी प्यायला बसलेले आहे, कारण सकाळच्या वेळेला पाणी पिणं खरंच खूप गरजेचं असतं. सकाळी उठले उठलेसुद्धा मी पाणी एक ग्लास पिलेली, त्याच्यानंतर सगळं काम आवरण्या आवरतो ना आपण, त्याच्यामध्ये आधीसुद्धा आपण असं एक ग्लासभर पाणी शांत एका जागेवर बसून पिलं पाहिजे, जेणेकरून ना आपली बॉडी पण चांगली राहते आणि डिहायड्रेट होण्यापासून पण वाचतं. त्याच्यामुळे मग पाणी पिलं पाहिजे. पाणी पिणं आरोग्यासाठी आपल्या खरंच खूप चांगलं आहे. आणि मी असं मधून अधून वेळ मिळत असलं ना की पाणी पिते, आणि पाणी प्यायला अजिबात विसरत नाही. तहान लागली तरच पाणी प्यायचं असं नाही, तहान लागण्याच्या अगोदर आपण जेव्हा पाणी पितो ना त्याला खरं पाणी पिणं असं म्हणतात. तर मी तसंच करते. एखादं काम थोडं उशिरा झालं तरी चालेल, पण पाणी पिते, कारण आपण आपल्या शरीराची काळजी घेतली पाहिजे असं मला वाटतं. तर पाणी पिऊन झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आता मी किचनमध्ये आलेली आहे. आणि किचनमध्ये आज काय भाजी बनवावी, भाजीला पण संपलेलं होतं आणि मी भाजीला काही गेलीच नव्हती, बरेच दिवस झालं. असंच कडधान्य वगैरे हेच चाललं होतं. तर आता शेंगदाणे पण मी भाजून ठेवले नव्हते, त्याच्या अगोदर मीच खाऊन घेतले दोन तीन, कारण भूक पण खूप लागलेली. उशीर झाला होता, उशिरा उठले होते, त्याच्यामुळे ब्रेकफास्ट काहीच नव्हता. म्हणून मग म्हटलं की शेंगदाणे पहिले भाजून घ्यावे, कारण भाजीला शेंगदाणे भाजून ठेवले ना कधीही आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेता येतात. मी बारीक पूडसुद्धा करून ठेवते आणि असं पूड वगैरे किंवा शेंगदाण्याचं पूड किंवा मग खोबऱ्याचा पूड करून ठेवलं ना आपण की भाजी करायला इझी पडतं, त्यामुळे मी असं करून ठेवते. पण आता पूड वगैरे केलेलं संपल्यामुळं मग मी एकदमच शेंगदाणे भाजले. आता बटाटे उकडले होते, मी सकाळी परीला डब्याला बटाटा दिला होता आणि तिला बटाटा उकडून त्यामध्ये तेल मीठ मसाला टाकून दिला ना तिला खूप आवडतो, त्यामुळे मी तसा बटाटा दिला होता तिला, खूप टेस्टी लागतो. मी एक घास खाल्ला होता त्यातला तर आयुष्यपत एवढा भारी लागत होता ना तो. पण म्हटलं की आपल्याला पुरणार नाही आहे एवढूसा बटाटा, कारण दोन तीनच छोटे छोटे बटाटे होते. मग म्हटलं की आपण रस्सा भाजी बनवूया. आणि ट्रस्ट मी, तुम्ही जर अशी रस्सा भाजी केली ना बटाट्याची, खूप छान आणि टेस्टी लागते. मी प्रत्येक वेळेस साधी सिंपल अशी उकडलेल्या बटाट्याची भाजी करते, काही नाही त्यामध्ये मीठ मसाला हळद जिरी आणि राई टाकते आणि कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाकायचा, नसेल तरी चालतं. एवढं टाकून मी भाजी करत असते. तर साफसफाई वगैरे केली ना तर मला शिंकांचा एवढा मोठा प्रॉब्लेम चालू होता ना, तुम्ही आता पाहिलंच असेल. तर शिंका सतत येत राहतात. तर ही बटाट्याची भाजी मी टाकलेली आहे आणि शेंगदाण्याचा थोडासा नॉर्मली कूट करून घेणार आहे भाजीपुरता फक्त, बाकीचं जे शेंगदाणे थंड झाल्यानंतर पूड करून ठेवणार आहे. तर आता शेंगदाण्याचं पूडसुद्धा मी थोडं क्वांटिटीमध्ये टाकले, जास्त पण नाही, कारण ती घट्ट भाजी मला आवडत नाही, जरा पातळ असली की बरं पडतं. त्याच्यामुळे मग शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये टाकून आता हे शेंगदाणे मी बाजूला ठेवणार आहे फ्रीजवरती थंड होण्यासाठी. आणि आता मी मशीन पण झाली होती कपड्यांची आणि मशीन झाल्यावरती तुम्ही पाहू शकता हे टेडी वगैरे धुवून झालेले आहेत. आणि हे पण आता मी गॅलरीमध्ये सुकायला टाकते, कारण हे परी सारखं खेळायला घेते त्याच्यामुळे खराब होतात. म्हणून मग मला असं पंधरा दिवसाला वीस दिवसाला असं धुवून ठेवावं लागतं आणि धुत असते मी, कारण कसं मुलं काय घेतात खेळतात ठेवतात आणि ते मग त्यांचं त्यांना लक्षात नसतं, मग आपल्यालाच ते लक्ष ठेवावं लागतं, क्लीन करावं लागतं. म्हणून मग मी असं अधूनमधून क्लीन करत असते. आणि आता हे ह्यांना लटकून दिलं बाल्कनीमध्ये आणि सुकू दे म्हटलं आता ह्यांना किती पण वेळ. तर हे जे उशांचे कवर आहेत ना ते पण मी धुवून काढलेले होते, ते पण आता मी सुकायला घालणार आहे. कपडे पण जास्त नव्हती आज, त्याच्यामुळे म्हटलं की बाकीचं जे काही वरचं जे आहे भा म्हणजे टेडी वगैरे किंवा उशांचे कवर ते सगळे कपड्याबरोबर धुवून निघतील म्हणून मी एकदम टाकलं होतं. आणि मी ज्यावेळेस कपडे कमी निघतात ना त्यावेळेसच मी असं जास्त काही जर घरामधलं धुवायचं असेल ना त्यावेळेस मी धुवायला काढत असते, अन्यथा जास्त कपडे असल्यावर त्या दिवशी मी नाही धुवायला काढत.
त्या दिवशी फक्त जी जास्त कपडे असेल तेवढी धुवायची आणि बाकीची जी असेल तर पुन्हा मशीन लावायची किंवा मग दुसऱ्या दिवशी धुवून टाकायची, असं करते. तर आता ना काय होते, ऊन उन्हाळा खूप आहे आणि ऊन पण आहे ना पटपट पटपट लागतं सकाळच्या वेळेला. आठ साडेआठ वाजले की ऊन लागायला सुरुवात होते, त्याच्यामुळे मग कपडे पण लवकर धुवून टाकावे लागतात. आणि पाणी पण आमच्या इथे जाते, पाणी पण खूप थोडाच वेळ असतं. सकाळचं असतं जरा बरा वेळ, पण संध्याकाळचं थोडा वेळ असतं. आणि आता तेही संध्याकाळचं बंद केलं आहे, एकच टाईम सकाळचं पाणी येते, त्यामुळे खरंच खूप प्रॉब्लेम होतो आहे आणि टेन्शन येतं कधी काही एक्स्ट्राची कामं काढली ना. आणि पाण्याशिवाय ना कोणतीच कामं होत नाहीत असं मला वाटतं, कारण पाणी असेल तर आपण प्रत्येक कामं व्यवस्थितरित्या करू शकतो. आणि पाणी नसेल ना तर माझा तर खूप हात मोडल्यासारखं होतो. मला खूप पाण्याची सवय आहे आणि सवय म्हणजे पाणी असल्याशिवाय आपण कोणतंच काम नाही ना करू शकत. तर मला भरपूर पाणी लागतं, कोणतंही काम करायचं म्हटलं ना ते भरपूर पाणी लागतं. पाणी असल्याशिवाय काम झाल्यासारखंच वाटत नाही. तर असो, उन्हाळा असल्यावर ते प्रत्येक ठिकाणी हीच मला वाटतं हीच गोष्ट चालू असणार आहे की प्रत्येक सोसायटीमध्ये पाणी ही कमी पडतंच, कारण खूप फ्लॅट असतात आणि प्रत्येक घरामध्ये खूप पाणी पण वापरत असतात. आणि कसं कोण कसं पाणी वापरतं, कोण कसं पाणी वापरतं हे माहीत नसतं ना, आणि वेस्टेज पण पाणी भरपूर जातं, त्यामुळे पाणी जरा आपण जपूनच वापरलं पाहिजे. तर आता इथं बटाट्याची भाजी पण झालेली आहे. कपडे सुकायला घातली मी सगळी खिडकीमध्ये, कारण तिथं ऊन येतं म्हणून. आणि दोन तासामध्ये कपडे छान सुकून निघतात. तर आता मी स्वयंपाकाला लागलेली आहे. भाजी टाकलीच होती मी, भाजी झालेली आहे, भाजी बाजूला ठेवली आणि आता मी चपात्या करून घेणार आहे, कारण आहे ना भूक लागलेली आहे मला. उशिरा उठले होते थोडंसं, त्याच्यामुळे मग आता भूक लागली आहे. आणि म्हटलं की चला आता एक दोन चपात्या करण्यापेक्षा ना सगळ्याच चपात्या करून टाकाव्या, कारण जास्त करायच्या नव्हत्या, फक्त पाच सहा चपात्या करायच्या होत्या. त्याच्यामुळे मग मी सगळ्याच चपात्या क करायला घेतल्या. आणि उभंच राहावंसं वाटत नव्हतं मला, का काय माहिती. आदल्या दिवशी पण मला तर ना ताप भरपूर आला होता आणि त्यामुळे जरा वीकनेस पण होता, म्हणून मी फक्त रेसिपी शेअर केली होती तुमच्यासोबत. आणि त्याच्या आदल्या दिवसापासूनच मला बरं नव्हतं, पण तरीही मी तसंच ब्लॉग टाकत होते, कारण मला आता सध्या खूप व्ह्यूजची गरज आहे, खूप सबस्क्रायबरची गरज आहे. कारण तुम्ही जर माझे व्हिडिओ बघितले, मी जर डेली तुम्हाला असे वेगवेगळे व्हिडिओ दिले तर तुम्हाला पण ते आवडतील आणि माझे व्ह्यूज वाढतील अशी अपेक्षा आहे. आणि तुम्ही मला नेहमी सपोर्ट करत जा, माझे व्हिडिओ शेअर करत जा. आणि खरंच आपला जो चॅनेल आहे ना तो मला खरंच खूप ग्रो करायचा आहे. खूप काही गोष्टी करायच्या आहेत, पण त्यात तुमच्या सपोर्टशिवाय अशक्य आहेत. तुम्ही जर सपोर्ट दिला तर सगळ्या गोष्टी होऊ शकतात आणि तुमचा जर सपोर्ट नसेल तर काहीच गोष्टी होऊ शकणार नाही. आत्तापर्यंत मी इथं आहे ते तुमच्या सपोर्टमुळेच आहे. जर तुमचा सपोर्ट नसता तर मी इथं आता नसते. आणि अजून मला अजून जास्त सपोर्ट पाहिजे असं मला वाटतं, कारण मी खूप मेहनत घेते आहे खूप व्हिडिओसाठी. आणि खरं सांगू का तुम्हाला, व्हिडिओ बनवण्यापेक्षा व्हिडिओला एडिटिंग करायलाच खूप वेळ जातो, कारण एडिटिंग एडिटिंगच खरंच खूप महत्त्वाची असते. एडिटिंग जर व्यवस्थित असेल ना तर आपला व्हिडिओ कसाही असला तरी पण तो छानच वाटतो. त्यामुळे एडिटिंगला बराच वेळ जातो.
आणि खूप साऱ्या गोष्टी लक्षात घेऊनच एडिटिंग करावी लागते. खूप गोष्टी असतात, खूप किचकट काम आहे हे. पण घरात बसून तरी नुसतं बसून काय करायचं, त्याच्यामुळे मग मी ठरवलं की चला आपण असं घरच्या घरी आपण ब्लॉगिंग तरी करू शकतो. आपल्याला बोलायला जमतं, आपल्याला सगळं येतं आहे, तर आपण का नको. आणि सगळ्यात जास्त फोर्स मला माझ्या मुलीने केला आहे, त्याच्यामुळे मग मी हे ब्लॉगिंग स्टार्ट केलं आहे. कारण तिला खूप आवडतं, ती बाकीच्यांचं पण पाहायची ना तर मला म्हणायची मम्मी तू करू शकते. जसं की मी कालच्या का परवाच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं आहे, ती म्हणली की मम्मी तू करू शकते, म्हणून मग म्हटलं चला एकदाच आपण स्टार्ट तर करूया. कारण असंही आपण आहे ना एक दोघं जरी आपल्यासमोर असले तर आपण बोलायला घाबरतो. आणि मी तर पूर्ण जे आता हे यूट्यूब म्हणजे एक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच आहे, त्याच्यामुळे मी अगोदर अगोदर घाबरायचे बोलायला, पण नंतर नंतर मला सवय झाली. आठ दहा बारा दिवसांनी किंवा महिना धरा महिन्यानी मला सवय झाली तुमच्याबरोबर बोलण्याची आणि तुम्ही छान सपोर्ट दिला, त्याच्यामुळे मग मी ह्या साऱ्या गोष्टी करू शकले. आणि ना तुम्ही आत्ताचे व्हिडिओ जाऊ द्या, तुम्ही अगोदरचे जर माझे शॉर्ट व्हिडिओ बघितले ना तर त्याला इतक्या व्ह्यूज आहेत ना, खूप छान व्हायरल झालेले आहेत ते. तुम्ही ते पण जाऊन बघा. आणि तुम्ही चॅनेलला माझ्या सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात राहणार नाही असं मला वाटतं. कारण आहे ना खरं सांगू तिथून सुरुवात झालेली आहे माझी. मी हे मोठे मोठे व्हिडिओ पहिले बनवत नव्हते, शॉर्ट व्हिडिओज बनवत होते आणि शॉर्ट व्हिडिओमुळेच माझे सबस्क्रायबर एवढे वाढलेले आहेत. आणि आताही असं वाटतं की हे लाँग व्हिडिओ बंद करावे आणि शॉर्ट व्हिडिओज फक्त अपलोड करावे. पण काय झालं आहे ना की आता सध्या आपल्याला सबस्क्रायबरची गरज आहे, त्याच्यामुळे मग व्ह्यूजची आणि सबस्क्रायबरची गरज आहे, म्हणून मग मी हे लाँग व्हिडिओ बनवते. तर तुम्हाला लाँग व्हिडिओ बघायला आवडतील की शॉर्ट व्हिडिओ बघायला आवडतील हे पण मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तशा प्रकारचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येत जाईल. आणि मला भरपूर कमेंट येतात, छान व्हिडिओ, मस्त व्हिडिओ असतात, छान व्हिडिओ असतात आणि होम टूरच्या बाबतीतसुद्धा खूप छान आहे असं तसं, म्हणजे खूप व्हिडिओला व्ह्यूज येतात, पण अजून कमेंट्स येतात, पण अजून कमेंट्स याव्या असं मला वाटतं. कारण तुमच्या कमेंट्स आल्या तर मी अजून छान छान व्हिडिओ बनवू शकते. तुम्हाला अजून कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील हे जर सांगितलं तर तशा प्रकारचे व्हिडिओसुद्धा मी घेऊन येईल. कारण मला रोजच एकच कंटेंट द्यायला अजिबात आवडत नाही, कारण नुसतंच जर क्लिनिंग करत राहिलं तर तुम्ही म्हणणार सारखे क्लिनिंगचेच व्हिडिओ दाखवते. तर आता तुम्ही पाहू शकता इथं मी फर्टिलायझर घरीच तयार केलं होतं आणि ते आता मी झाडांना देत आहे. झाडांची ग्रोथ आहे ना खरंच खूप छान होते. हे प्लांट्स पण आहे ना खरंच खूप छान ग्रो होतात ह्या फर्टिलायझरमुळे. आणि हे मी घरच्या घरीच बनवते. खूप इझी पद्धत आहे, इझी मेथड आहे आणि छान प्लांट्स आपले ग्रो करतात, खूप मस्त दिसतात. त्याच्यामुळे मग मी हे दोन दोन दिवसाला फर्टिलायझर घालत असते झाडांना. आणि त्याच्यानंतर आता मी जे सो झाडू वगैरे सकाळी मारला होता, त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे माझा सगळा झाला, तुम्ही तर पाहिलंच. आणि किचन वगैरे मी सगळं आवरून घेतलं, किचन पुसून घेतलं आणि पाणी गेलं त्याच्यानंतर. त्याच्यामुळे आता सगळा गोंधळ झालेला आहे. आता सगळी कामं स्टॉप झालेली आहेत, पण सोफा पुसणं गरजेचं आहे. हे रेग्युलर काम आहे माझं आणि रोजच्या रोज सोफा पुसला जातो, टी व्ही पुसला जातो, टी व्हीच्या खालचं युनिट आहे ते पुसलं जातं. म्हणजे सगळं क्लीन करते मी, कारण आहे ना रोजच्या रोज क्लीन केलं ना तर छान पण राहतं. आणि अचानकच आपण एखाद्या दिवशी महिन्यातून दोन महिन्यातून जर साफसफाई करायला लागलो ना तर खूप लोड येतो आणि खूप टेन्शन येतं, असं वाटतं कधी होते साफसफाई. तर आता मी गॅलरीमध्ये आलेले आहे आणि गॅलरीमध्ये हे पाहू शकताय तुम्ही, हे कार्डबोर्ड म्हणजे जे बॉक्स आहेत ना, तर हा बॉक्स मोठावाला तो फॅनचा आहे. मध्ये मी फॅन मागवला होता ऑनलाईन, तो तुमच्यासोबत शेअर पण केलेला आहे. खूप छान फॅन लागलेला आहे. बजाजचा फॅन आम्ही घेतला होता, त्याचंच हे बॉक्स आहे. तर आता हे मोठं बॉक्सवालं ना मला छान उपयोगी आलं आणि त्याच्यामध्ये अजून छोटे छोटे दोन बॉक्स आहेत, ते पण मला असेच कशाला तरी उपयोगी येतील म्हणून मी ठेवत असते. तर आज हा मोठा बॉक्स मला उपयोगी आलेला आहे, कारण ह्या ज्या पिशव्या आहेत ना, ह्या तांदूळाच्या पिशव्या आहेत आणि मी तांदूळ जेव्हा भरते ना तेव्हा एकदम भरते, तर अशा साठलेल्या होत्या आणि ते पीठ दळून आणायलासुद्धा खूप उपयोगी आहेत आणि चांगल्या असतात. तर आता ह्या दोन मोठ्या साईजच्या पिंक आणि येलो कलरचीसुद्धा मोठी पिशवी आहे, जी काही आपल्याला डीमार्टमधून किराणा वगैरे आणला तर त्याच्यामध्ये ठेवायला उपयोगी पडते, त्यामुळे मग मी ठेवत असते. आणि छोट्या मोठ्या पिशव्या पण होत्या आणि भरपूर सारी जी घरच्या घरीच मी डी आय वाय जे फरशी पुसायला, किचन पुसायला कपडे तयार करते. कारण आहे ना काय होतं ना की आपण डीमार्टमधून आहे ना एकोणीस, एकवीस किंवा मग वीस रुपये असं असं रुमाल घेतो ना आपण, तर त्याला ना खूप सारे एफर्ट्स घ्यावे लागतात, कारण त्याला क्लीन ठेवणं गरजेचं असतं. तसं आपण आहे ना आपले टी शर्ट वगैरे खराब झालेले असतील किंवा जे पेटीकोट असतात किंवा ड्रेस असतात किंवा लेगीज असतात, त्या आपण व्यवस्थित छानरित्या अशा छान आकारामध्ये कट करून अशा ठेवल्या ना, रोल करून एखाद्या बॉक्समध्ये किंवा एखाद्या कॅरीबॅगमध्ये असं जर भरून ठेवलं ना तर आपल्याला प्रत्येक वेळी नवीन कपडा घेण्याची गरज पण पडत नाही. आणि हे जे कपडे आपण कट करून ठेवलेले आहेत ना ते आपण पटकन घेऊन पटकन वापरू शकतो आणि जरी धुवायचा कंटाळा आला ना तरी आपण फेकून देऊ शकतो. त्यामुळे आपले एफर्ट्स वाचतात असं मला वाटतं आणि तिथे आपले पैसेसुद्धा वाचतात आणि वेळही वाचतो. त्याच्यामुळे मी हे दोन्ही करत असते. आणि अशा प्रकारे मी कपडे सगळे व्यवस्थित पुसण्याचे ह्या बॉक्समध्ये ठेवलेले आहेत, जेणेकरून आहे ना मला पटकन सापडतील आणि पटकन घेता येईल. फरशी पुसण्याचंसुद्धा कापड मी त्यामध्येच ठेवलेलं आहे, कारण आहे ना डेली ते मला लागतं आणि मी हाताने फरशी पुसते, कारण तेवढाच व्यायाम पण होतो आणि छान म्हणजे आपली बॉडी पण छान राहते. तर मोठं जे फरशी पुसायचं मॉफ असतं ना ते पण आहे, पण मी त्याने नाही पुसत, हातानेच फक्त फरशी पुसते.
तर अशा प्रकारे गॅलरीमध्ये हे सगळं क्लीन करून घेतलेलं. गॅलरीमध्ये ख थोडासा पसारा झालेला तो पण मी झाडू मारला आणि त्याच्यानंतर आता भूक खूप लागलेली, कारण काम खूप खूप झालं होतं आणि मी नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता. मी मगाशी पण तुम्हाला म्हटलं की उशिरा उठले होते मी, त्याच्यामुळे. तर आता मी नाश्ता करायला घेतलेला आहे. नाश्त्यामध्ये जास्त काही नाही आहे, बटाट्याची पातळ ग्रेव्हीवाली भाजी आहे आणि ट्रस्ट मी खरंच खूप छान लागते, तुम्ही नक्की अशी भाजी करून बघा. आणि चपाती घेतलेली आहे. हाच नाश्ता आज मी करणार आहे. नाश्ता म्हणजे जेवण, कारण उशीर झालेला आहे, आता नाश्ता म्हणू शकत नाही, हे जेवण आहे. तर मी आता जेवण करून घेते. आणि आज काम जास्त झाल्यामुळे मी परीसाठी थांबलेच नाही, नाहीतर डेली मी परीसाठी थांबते आणि नंतर आम्ही जेवण करतो. पण आता मी जेवण करून घेतले घेतले आणि त्याच्यानंतर आता दिवसभर काही पाणी नव्हतं, त्याच्यामुळे मग सारी कामं तशीच राहिलेली. मग आता संध्याकाळच्या वेळेला आता हे मी जे माझ्या स्किनवरती मी स्क्रब करून घेत आहे, कारण आहे ना खूप मला अशी माझी माझी जी स्किन आहे ना ती अशी थकल्यासारखी मला वाटत होती. म्हणजे एकतर आधीच बरं नव्हतं आणि त्याच्यामुळे खूप थकल्यासारखं थ आला वाटत होतं आणि असं नाही का आपल्याला करमत नाही किंवा असं उदास वाटतं ना, त्यावेळेस मी ना स्क्रब करत असते किंवा एखादा फेस पॅक लावत असते. खूप छान वाटतं जेव्हा आपण आपण खूप टेन्शनमध्ये असतो किंवा दुखत असतं आपलं किंवा मग आपली तब्येत बरी नसती किंवा आणखीन काही काही कारणं असतात, तर त्यावेळेस आहे ना मी माझ्या स्किनला असं प्रिपेअर करत असते आणि हे संध्याकाळच्या वेळेला करते मी, कारण आहे ना दिवसभर पुन्हा मी काही शूटच केलं नाही, डिरेक्टली संध्याकाळी शूट करायला घेतलं. तर मी आता माझ्या चेहऱ्यावरती स्क्रब करून घेते आणि हे एव्हर यूजचं स्क्रब आहे आणि खूप छान आहे, मला खूप आवडतं. त्यामुळे मग मी स्क्रबिंग करणं अजिबात सोडत नाही, कारण आपले व्हाईट हेड ब्लॅक हेड सगळे निघून जातात आणि पिंपल्स कमी येतात आणि जी डेड स्किन असते ती पण निघून जाते आणि चेहरा थकलेला असतो ना तो पण पुन्हा पूर्ववत होतो. त्यामुळे मला खूप आवडतं स्क्रब करायला. तर स्क्रब करून झालेला आहे आणि चेहरा पण मी फेसवॉशने फ्रेश केलेला आहे. आणि त्यानंतर आपलं स्किन केअर जे असतं संध्याकाळी झोपायच्या अगोदर ते करून घ्यायचं. तर एवढाच आजचा व्हिडिओ होता. आणि मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ? आवडला का? आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया उद्या, बाय.